छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर उभा राहतो ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा पराक्रम, स्वराज्याप्रती असलेली निष्ठा आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी मुठभर मावळ्यांना निर्माण सोबत घेऊन निर्माण केलेलं स्वराज्य. आज खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांची शिवजयंती जन्मदिवसाच्या निमित्तानं संपूर्ण देशभरामध्ये साजरी केली जाते. मात्र छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास लिहिताना आग्र्याचा उल्लेख जो आहे तो इतिहासामध्ये जरूर करावा लागेल. त्याला कारण होतं ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांना औरंगजेबाच्या पन्नासाव्या वाढदिवसाच्या दिवशी आग्र्यातल्या लाल किल्ल्यावरती बोलवण्यात आलेलं होतं आणि याच किल्ल्यावरती अ, दिवाने आम जो आहे ज्यामध्ये खरं तर औरंगजेबाचा दरबार भरलेला होता आणि याच दरबारामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केला म्हणून इथून राज अ, किल्ल्यावरून बाहेर पडले. मात्र त्यांना नजरकैद करण्यात आले आणि त्यानंतर औरंगजेबाच्या तावडीमधून छत्रपती शिवाजी महाराज सुटून स्वराज्यामध्ये परतले. हा इतिहास आपल्या सगळ्यांना माहिती आहे. मात्र आज शिवजयंतीच्या निमित्तानं हा इतिहास जो आहे तो पुन्हा एकदा जागा व्हावा आणि या इतिहासाचं स्मरण व्हावं यासाठी आपण पाहतोय की याच लाल किल्ल्यावरती अजिंक्य देवगिरी प्रतिष्ठानच्या वतीनं शिवजयंती जी आहे ती साजरी केली जाते. आपण पाहतोय की शिवजयंतीची सगळी तयारी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. जवळपास चारशे शिवभक्त जे आहेत ते प्रत्यक्षात या ठिकाणी शिवजयंतीला उपस्थित राहतील आणि ऑनलाईन पद्धतीनं अ, हजारो शिवभक्त जे आहेत ते आजच्या शिवजयंती सोहळ्याला उपस्थिती लावणार आहेत. याच ठिकाणी नक्की शिवजयंती साजरी करण्याचं कारण काय हे आपण विनोद पाटील यांच्याकडून जाणून घेऊयात. अ, हा सगळा लाल महल जर आपण पाहिला तर भव्य दिव्य असा आहे. अ, पहिलं दिवाणी आममध्ये शिवजयंती साजरी व्हायची, आता तुम्ही या ठिकाणी साजरी करता, इथलं वैशिष्ट्य काय?
छत्रपती शिवाजी महाराज ज्यावेळेस आग्रा किल्ल्यामध्ये आले तर तीन ठिकाणी त्यांचा इतिहासामध्ये उल्लेख, एक प्रवेशद्वार, एक दिवाणी आम आणि एक जो बाहेर जाण्याचा द्वार आहे. सुरुवातीला तिथे नदी असायची आणि कोणीही व्यक्ती किल्ल्यामध्ये आला त्या दरवाजामागे जायचे. आमची इच्छा होती की तिन्ही ठिकाणी शिवजयंती व्हावी. दोन वर्ष आम्हाला दिवाणी आममध्ये परवानगी मिळाली आणि आज ह्यावेळेस आम्ही आग्रह करून ही परवानगी घेतली. या जागेचे वैशिष्ट्य आहे की छत्रपती शिवाजी महाराज यांनी जो पराक्रम केला, जो ठसा उमटवला, संपूर्ण हिंदुस्थानावर स्वाभिमान काय दाखवलं, ही ती जागा आहे. आणि मला आनंद असा आहे की त्याच ठिकाणी आम्ही छत्रपती शिवाजी महाराज की जय ही घोषणा देऊ शकतो.
तर आपण पाहतोय की अ, हीच ती जागा आहे. म्हणजे आपण जर पाहिलं तर हे किल्ल्याचं आपल्याला प्रवेशद्वार पाहायला मिळतंय की ज्या किल्ल्यामधून सरदारांना दिवाणी आममध्ये प्रवेश दिला जायचा, मात्र याच दरवाजावरती छत्रपती शिवाजी महाराजांना अडवण्यात आलेलं होतं आणि त्यांनी नाराजी जी आहे ती औरंगजेबाकडे कळवली. त्यानंतर ते दिवाणी आममध्ये गेले. हा सगळा इतिहास आपल्याला परिचित आहे. मात्र आजच्या शिवजयंतीच्या निमित्तानं या किल्ल्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाचं पुन्हा एकदा स्मरण व्हावं म्हणून ही शिवजयंती जी आहे ती आग्र्यातल्या लाल किल्ल्यावरती साजरी होताना आपल्याला पाहायला मिळते. कॅमेरा पर्सन तुषार ननावरे, मी Pradeep Kapse, T V nine Marathi, Agra.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.